नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी असं छान असं रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, मी रेसिपी जी आहे ते आपण मटकी भेळ बनवतो, त्यासाठी मी मटकी कशी उकडायची आणि मटकी भेळ कशी तयार करायची ते आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर मी त्यासाठी मटकी भिजू घातली होती रात्री आणि ही सकाळी पाण्यामधून काढून एका कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. ह्याला बघा असे कर फुटलेले आहेत. तर मी तर कढई घेतलेली आहे गॅसवर. एक पळी तेल घालणार आहे. एक पळी तेल घातल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला चार लसण पाकळ्या घालायच्या आहेत. चार लसण पाकळ्या घातल्या ना मटकी जी आहे ती मटकीला छान चव येते, त्यासाठी मी अखंडच लसण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. आता बघा लसण पाकळ्या छान अशा तळलेल्या आहेत, तर आपल्याला हिरवी मिरची घालायची, नंतर हळद घालायची. हळद अर्धा चमचा घातली आणि पाणी मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे कढईमध्ये, तर मीठ टाकून घेऊ. अर्धा चमचा मीठ घालते. आता पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे, तर आपल्याला ही मटकी आणि हिरवी मिरची सोबतच उकडून घ्यायची आहे. भिजवलेली जी मटकी आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्स करून घेऊ. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला ह्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याला छान उकळी आलेली आहे, तर आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की मिरच्या ज्या आहेत त्या छान वापरतात, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता ही म मटकी जी आहे ते छान अशी उकडलेली आहे. आपण आता मिरच्या काढून घेऊ पहिलं. मिरच्या काढल्याच्या नंतर आपल्याला मटकी काढून घ्यायची आहे. बघा हे जे आहे ते आपल्याला एक चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. हे चाळणीमध्ये ओतून घेतलं की ही पाणी जे आहे ते बाजूला काढायचं आहे आणि मटकी जी आहे ते बाजूला काढायची आहे. तर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे आणि ही भांडं घेतलेलं आहे. म्हणजे ही भांडं जी मटकीचं पाणी जे आहे उकळलेलं ते आपल्याला भाजीला पण वापरता येतं, त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. तर ह्या भांड्यावर मी चाळणी ठेवून घेणार आहे आणि चाळणीमध्ये ही मटकी जी आहे ते ओतून काढणार आहे, म्हणजे ही पाणी जे आहे ते वाया जाणार नाही. मटकी भेळ करण्यासाठी माझी मटकी उकडून तयार आहे. माझी आजची रेसिपी बघा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असता तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.